नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord budhha चॅनलवरती. Spiritual Lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे बुद्ध कथा, गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, मोटिवेशनल स्टोरी आणि गौतम बुद्धांच्या कहाण्या, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. तथागतांच्या मते माणूस जसा विचार करतो तसाच तो बनत असतो. म्हणूनच मानवाने शुद्ध विचार आचार अंगीकारले पाहिजेत. महात्मा बुद्धांच्या म्हणण्यानुसार भविष्याची स्वप्ने पाहून निराश होऊ नका. भूतकाळात आठवण करून पश्चाताप करण्यापेक्षा वर्तमानात जगणे केव्हाही चांगले. आनंदी राहण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. अवघ्या जगाला अहिंसा व करुणेची शिकवण देणारे महात्मा गौतम बुद्धांचे अमूल्य विचार समस्त मानवांना जीवनात यशस्वी होण्यासाठी पुढे जाण्याची प्रेरणा देतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश हवा असेल आणि जीवन चांगल्या पद्धतीने जगायचे असेल तर महात्मा बुद्धांच्या अनमोल कथा एकदा नक्की बघाच. ध्यानधारणा हे चित्त शांत करण्यासाठी, तणाव दूर करण्यासाठी आणि चांगल्या गुणांच्या विकासासाठी मदत करणारे साधन आहे. ध्यानधारणेबाबत काही सर्वसाधारण मुद्दे आपण पाहणार आहोत. सिद्धिप्राप्त साधक कोणत्याही जागी कोणत्याही वेळी ध्यानधारणा करू शकतो, पण नव्याने शिकणाऱ्यांना आपले चित्त स्थिर राखता येईल अशी जागा शोधायला हवी, कारण आपला भोवताल आपल्या मनोविश्वावर खूप तीव्र प्रभाव पाडत असतो. ध्यानधारणेचे स्थळ कदाचित आपली कल्पना असेल की ध्यानधारणेसाठी मेणबत्त्यांचा मंद प्रकाश, सभोवताली प्रसन्न मूर्त्या आणि धुपाचा दरवळ असणारी जागा लागत असेल. तसे वाटले तरी हरकत नाही, पण सुदैवाने अशा अलिशान जागेची गरज नसते. पण खोली स्वच्छ आणि नीटनेटकी मात्र असायला हवी. आपल्या भोवतालचे वातावरण नेटके असले तर आपले मनही तसे होण्यास मदत मिळते. अस्ताव्यस्त वातावरण मनावर नकारात्मक प्रभाव पाडू शकते. सुरुवातीला वातावरण शांत असणेही फार उपयुक्त ठरते. आपण धावपळ वर्दळीच्या शहरात राहत असू तर ते आणखी कठीण होते. त्यामुळे बरेच लोक भल्या पहाटे किंवा रात्री उशिरा ध्यानधारणा करायचा प्रयत्न करतात. कालांतराने आपल्याला गोंगाट जाणवेनासा होतो, पण सुरुवातीच्या टप्प्यात तो अशांत करणारा असू शकतो. बौद्ध धर्मात संगीत लावून ध्यानधारणा संयुक्तिक मानली जात नाही, कारण याचा अर्थ तुम्ही शांत चित्तासाठी बाह्य स्रोतावर अवलंबून आहात असा होतो. उलट आपल्याला आंतरिक शांतता प्रस्थापित करणे गरजेचे असते.
ध्यानधारणेसाठीच्या मुद्रा. ध्यानधारणेसाठी बसताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आरामदायी स्थितीत बसायला हवे, ज्यात तुमची पाठ ताठ असायला हवी आणि खांदे, मान, चेहऱ्यावरील स्नायू तणावविरहित असायला हवेत. तुम्हाला खुर्चीत बसणे अधिक समाधानकारक वाटत असेल तरी हरकत नाही. ध्यानधारणा यातनादायी वाटता कामा नये. काही प्रकारच्या झेन ध्यानधारणेत आपण हालचाल न करता पूर्ण स्थिर राहणे अपेक्षित असते, पण इतर ध्यानधारणेच्या प्रकारात तुम्हाला पायांची हालचाल करायची असेल तर तुम्ही करू शकता. ती फार मोठी बाब नसते. ध्यानधारणेचा काळ. जेव्हा आपण नुकतीच सुरुवात करतो तेव्हा थोड्या कालावधीसाठी ध्यान करण्याचा सल्ला दिला जातो. अगदी 3 ते 5 मिनिटेही पुरेशी असतात. खरे तर त्यावेळी त्याहूनही अधिक काळ लक्ष केंद्रित करणेही आपल्याला कठीण वाटू शकते. त्यामुळे अधिक वेळ ध्यान लावून आपले मन सैरभैर होणार असेल, दिवास्वप्नात रमणार असेल किंवा झोपी जाणार असेल तर त्यापेक्षा जेव्हा आपण आपले ध्यान पूर्ण केंद्रित करता येईल तेवढा थोडा वेळ ध्यानधारणा करणे अधिक योग्य ठरते. लक्षात ठेवण्याजोगी सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे प्रत्येक गोष्टीत चढ उतार असतो. काही दिवस ध्यानधारणा सुरळीत होईल तर काही दिवस होणार नाही. आपले मन आणि शरीर तणावविरहित असणे अधिक महत्त्वाचे आहे आणि आपण स्वतःला कोणत्याही कठीण परिस्थितीत ढकलता कामा नये. एखाद्या दिवशी आपल्याला ध्यानधारणा करावी वाटेल तर एखाद्या दिवशी वाटणार नाही. आपली प्रगती कधीच एकरेषीय नसते. त्यामुळे एखाद्या दिवशी आपल्याला फार छान वाटेल तर दुसऱ्याच दिवशी तेवढे छान वाटणार नाही. काही वर्षांच्या सतत प्रयत्नानंतर आपल्याला अनुभव येईल की सर्वसाधारणपणे आपल्या ध्यानधारणेत सुधारणा होत आहे. ध्यानधारणा किती वेळ करावी? ध्यानधारणेच्या सवयीसोबत चिकटून राहणे हीच गुरुकिल्ली आहे. सुरुवातीला फक्त काही मिनिटांसाठी ध्यानधारणा करायला सुरुवात करून आपण नियमित ध्यानधारणा केल्यास सर्वोत्तम ठरेल. पहिल्या काही मिनिटांनंतर थोडी विश्रांती घेऊन आपण पुन्हा ध्यान लावू शकता. तासभर एकाच जागी बसून स्वतःला त्रास देण्यापेक्षा अशा पद्धतीने ध्यानधारणेचा अभ्यास करणे जास्त योग्य आहे. श्वास नियंत्रित करण्यासाठी ध्यानधारणा. बहुतांश लोक केवळ शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करत ध्यानधारणेला सुरुवात करतात. जेव्हा आपण तणावग्रस्त असू तेव्हा हे फार उपयुक्त ठरते. प्रथम नाकाने श्वास घ्या. फार जलदही नको, फार हळूही नको, फार खोल नको किंवा अगदी वरवरचाही नको. श्वास नियंत्रणाच्या दोन्हीपैकी एका स्थानावर लक्ष केंद्रित करा.
आपल्याला झोप येत असेल तर नाकाद्वारे श्वास आत बाहेर सोडून ऊर्जा निर्मिती करणे किंवा आपले मन भरकटत असेल तर उदराच्या विस्तार आणि आकुंचनाभोवती लक्ष केंद्रित करणे. श्वास आत बाहेर सोडण्याचे चक्र 10-10 वेळा अवलंबत ते मोजत राहावे, जेणेकरून आपले मन भरकटत असेल तर त्याला पुन्हा स्थिर करणे शक्य होईल. या अभ्यासात आपण आपले मन निष्क्रिय करणार नाही. खरे काम आपले मन भरकटले तर तात्काळ त्याची जाणीव होऊन ते परत जागेवर आणायचे आहे किंवा आपण सुस्तावलो गेलो आणि आपल्याला झोप यायला लागली तर तात्काळ स्वतःला जागे करण्याचे आहे. हे वाटते तसे सोपे नाही. काही वेळा आपल्याला आपल्या सुस्तावलेपणाचा किंवा पेंगुळल्याची जाणीवही होत नाही, विशेषतः जेव्हा काही तणावग्रस्त भावनांनी मन व्यापलेले असते. उदाहरणार्थ, ज्या व्यक्तीवर आपण रागावलेले आहोत त्याच्याविषयीचे विचार मनात घोळत राहणे, पण श्वासोच्छवास नियमित सुरू असतो. ती एक स्थिर प्रक्रिया असल्याने आपण आपले चित्त पुन्हा स्थिर करू शकतो. तणाव दूर करण्याच्या फायद्यासोबतच श्वास नियंत्रणाच्या ध्यानधारणेचे इतरही अनेक फायदे आहेत. जर आपण असे कुणीतरी असू ज्याचे मन कायम ढगात विहरत असते, तर श्वासावर नियंत्रण मिळवल्याने आपल्याला जमिनीवर यायला मदत होईल. श्वासांवर नियंत्रण मिळवण्याची ध्यानधारणा काही इस्पितळात, विशेषतः अमेरिकेत वेदनाशामक व्यवस्थापनाचा भाग म्हणूनही स्वीकारली गेली आहे. ती फक्त शारीरिक वेदना कमी करत नाही, तर मानसिक वेदनाही कमी करू शकते. इतरांप्रती प्रेमभावना विकसित करणे. श्वासावर नियंत्रण मिळवण्याच्या ध्यानधारणेच्या मदतीने एकदा का आपण आपले चित्त स्थिर केले की आपले उदार आणि जागरूक मन इतरांप्रती प्रेमभाव विकसित करण्यासाठी वापरता येऊ शकते. सुरुवातीला लगेच आपण आता माझे सर्वांवर प्रेम आहे असा विचार करून तशा भावना अनुभवू शकत नाही. त्यामागे कुठलीही शक्ती नाही. आपण इतरांप्रती प्रेमभाव विकसित करण्याची विवेकी प्रक्रिया वापरतो. सर्व सजीवांमध्ये परस्पर संबंध आहे आणि आपण सर्व इथे एकत्रितपणे राहत आहोत. सर्वांना समान स्वरूपात सुखाची मनोकामना असते आणि दुःख नको असते. प्रत्येकाला वाटत असते की आपण सर्वांना आवडायला हवे. कुणालाही आपण इतरांना आवडू नये असे वाटत नसते. स्वतःसह सर्व प्राणीमात्र एक समान आहेत.
सर्व सजीव परस्परांसंबंधित असल्याने आपल्याला वाटते की प्रत्येकजण सुखी व्हावे आणि प्रत्येकाकडे सुखी होण्याचे कारण असावे. कुणाला काही समस्या नसतील आणि प्रत्येकजण सुखी असेल तर किती छान होईल. आपण मनोमन ही कल्पना करतो आणि आपल्या मनात सर्वांप्रती प्रेमभाव व्यक्त करणारा चौफेर सूर्यकिरणांनी व्यापलेला उबदार प्रकाश प्रकट होतो. आपले मन भरकटले तरी आपण त्याला सर्वजण सुखी होवोत या भावनेपाशी परत आणतो. दैनंदिन जीवनासाठी ध्यानधारणा. अशा पद्धतीच्या ध्यानधारणेचा सराव केल्याने आपण दैनंदिन जीवनासाठीची साधने विकसित करतो. पूर्ण दिवसभर श्वासावर नियंत्रण मिळवण्याचे आपले अंतिम उद्दिष्ट नाही, तर ध्यानधारणेतून लाभलेल्या कौशल्यांचा हवे तेव्हा वापर करून आपले ध्यान केंद्रित करणे हे आहे. उदाहरणार्थ, आपण एखाद्याशी बोलत असू आणि आपल्याला मनात विचार येऊ शकतो की हा त्याचे तोंड केव्हा बंद करेल. अशा स्थितीत आपली ध्यानधारणेतून कौशल्ये वेगळा विचार करण्यासाठी सक्षम करतील. जसे, शेवटी हा माणूस आहे ज्याला आपल्याप्रमाणेच इतरांनी आपल्यावर प्रेम करावे, आपले ऐकून घ्यावे असे वाटू शकते. अशा प्रकारे ध्यानधारणा आपल्या व्यक्तिगत आयुष्यात इतरांशी संवाद साधताना उपयुक्त ठरू शकतात. समस्त मानवजातीमध्ये कधीही कशानेही कमी होणार नाही असा आनंद शोधण्याचे नैसर्गिक प्रवृत्ती असते. ध्यानामुळे ही तृप्ती प्राप्त होते. आपल्या जीवनात सर्व काही ठीक चालले असून देखील आपण असहज होतो. ध्यान आपणास ज्ञात अज्ञात अशा दोन्ही तणावांपासून मुक्ती देऊन विश्राम आणि स्थिरतेची अनुभूती देते, जी आपण सर्वजण शोधत असतो. ध्यानाच्या सहाय्याने आपण जीवनातील चढ उतारांना विश्वास, स्थिरता आणि संपन्नतेने सामना करू शकतो. महत्त्वाचे हे आहे की सततच्या ध्यानामुळे आपल्यामध्ये एक लवचिकता येते. आपण आपल्या भावना, परिस्थितींना खंबीरपणे सामना करू शकतो. दुःखाच्या प्रसंगी ध्यानासारखा सल्लागार दुसरा कोणीही असू शकत नाही. कामाच्या ठिकाणच्या तणावाचा स्तर पाहता ध्यान करण्यासाठी फार बुद्धिमान असणे गरजेचे नाही. वर्क लाईफ बॅलन्स प्राप्त करण्यासाठी ध्यान खूप गरजेचे आहे. ध्यानामुळे आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते आणि आपापसातील विश्वास, रचनात्मकता, नवीन शोध या योगे प्रज्ञेस चालना मिळते. नातेसंबंधामध्ये सुधारणा होते. आपला स्वभाव मधुर आणि इतरांशी मनमिळाऊ होऊ लागतो. लोकांना जसे आहे तसे स्वीकारण्याची क्षमता वाढू लागते. हे स्वभाव सर्वत्र उपयोगाचे असले तरी एकत्र काम करण्याच्या ठिकाणी यांचे महत्त्व खूप आहे.
यामुळे स्वास्थ्य आणि संपन्नतेचा खोलवर अनुभव येत राहतो. ध्यानाच्या नियमित सरावाने शरीर, मन आणि आत्म्याला लाभ होतो. ध्यानाचा गहरा अनुभव कामाच्या ठिकाणी आणखी सक्रिय बनवतो. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.